त्यांची जागा त्यांना काँगसनी दाखवली आणि मग नेहमी लोक सांगतात विचार पुढे असतात विचार मागे असतात त्यांना जर त्याच काय वाटत नसेल तर मला काय त्याच्यावर काय प्रतिक्रिया खरं म्हणजे ज्यांचा अपमान झालाय सावमान झालाय त्यांना त्याच काय वाटत नसेल मला त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही आणि ज्यांनी स्वाभिमान जेव्हा जे घाण टाकतात बाळासाहेबांचे विचार विकतात सोडतात त्यांना काही नाही आणि मग त्यांना त्यांची जागा काँग्रेसने त्यांची जागा दाखवली असेल त्यामुळे मी त्याच्यावर काय प्रतिक्रिया देऊ इच्छित विचारलं पाहिजे तुम्ही तुम्हाला एवढ्या महाग काय भाजपचे नेते त्यांनी खिल्लत उडवून टाकलेली होती महाराजांनी मात्र मागच्या श्रीकांत शिंदे यांचा देखील फोटो म्हणतो महाराजांनी खिल्लत उडवली त्यावेळेस यांचा देखील फोटो समोर आलाय ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी वगैरे यांच्या एनडीए मध्ये असताना अगदी मागत आम्ही बाळासाहेबांचा आणि हिंदुत्वाचा विचार पुढे घेऊन विकासाचा विचार पुढे घेऊन चाललो म्हणून तर श्रीकांत शिंदेला काही देशांचा दौरा करण्याचा जो डेलिगेशनचा हेड बनवला आणि त्यामुळे मोदीजींनी मोदीजींना फक्त माहित आहे की मनाचा सन्मान करायचा मान द्यायचा त्यामुळे मी एवढा बाळासाहेबांचे विचार करून पुढे चालू आहे संदर्भामध्ये सव्वीस लाख अकाउंट जे आहेत त्यांची आता चौकशी केली जाते आहे व्हिर व्हेरीफाय केली जाते आता तुम्हाला मी सांगतो ज्यांचा अवमान झाला त्याला त्याच काय वाटत नसेल मी काय प्रतिक्रिया देणार तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे दुसरी गोष्ट म्हटलं की स्वाभिमान गुंडाळून विचार सोडले त्यांचे असंच होणार त्यांची जागा त्यांना काँग्रेसने दाखवली आणि मग नेहमी लोक सांगतात की विचार पुढे असतात लाचार मागे असतात सर आता अशा प्रतिक्रिया समोर येतात सर प्रशांत पवार सर प्रशांत पवार यांच्यावर सर प्रशांत पवार यांच्यावर